ऐका ना, 200 रुपये पाठवू आता संध्याकाळी मग बाहेर नाही.
आता मंदिर झालं, अजून काही?
रंदा फोन.
रंदा फॉल.
एवढ्या वेळ नाही ना, जायचंय आता. जरा जमून जाईल. हा.
संतोषला फोन कर.
नाही.
हाय.
अंकलला फोन लावला का?
हो, थांबा, मला यायची.
नाही ना, पण मी जातो आता.
नाही नाही.
भाऊराव भावारी, हाय, नमस्कार. पांडुरंग पिचड, कुठे आहे आता?
भूक लागली मला.
मी राजूरमध्ये.
बसणार होतं, म्हणलं तू आहे का?
2च मिनिटं, लगेच जाऊ आपण.
भाऊ काय म्हणतो?
राजूरमध्ये गेलोय मी.
कुठे आहे रे?
जरा काम आहे, त्याच्यासाठी गेलो होता.
कोणते? काय करतोय तिथं?
तर झालं का फवारून तणनाशक?
फोन केला मी, तीनदा आलोय.
पांडुरंग पिचड, तणनाशक फवारून झालं का?
बरं, ठीक.
नाही नाही, इथं फक्त फोटो टाकायचे, ही माहिती घ्यायची, बस, बस, काहीच नाही करायचं.
ये, इथं येतोय का?
जम कुठली कुठली राहते?
फोटो पण असतील.
काहीच नका करू, चालू राहू दे.
ऑनलाईन नाही येणार का?
कुठे आहात तुम्ही? मी राजूरमध्ये एक फॉर्म भरतोय. रेणुका दोंगडे, हाय हाय रेणुका. राजा पंढरीचा. विष्णू दादा नमस्कार, रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया. मेंढपाळ धनकर नमस्कार, नमस्कार पप्पू दादा. राजा पंढरीचा एक नंबरला एक डन, धन्यवाद. रेणुका धोंगडे, जेवण झालं का रेणुका? मेंढपाळ धनगर, जय मल्हार, जय मल्हार.
राजा पंढरीचा ज्ञानपाळ दादा, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. जेवण झालं का सगळ्यांचं? तर आज मी फॉर्म भरीत आहे, त्याच्यासाठी राजूरला आलो होतो.
ए यार दादा, एक कर ना अगोदर.
काय? तर मित्रांनो, आवाज मी बंद केलाय गाण्यांमुळे, इथं जरा गाणी लावेल्यात.
बरं, चालतो चालतो, काय अडचण नाही.
तर मी आवाज बंद केला होता, तिथे गाणे लावले होते ना त्याच्यामुळं. तर लाईव्हला आल्याबद्दल सर्वांच्या मनापासून स्वागत करतो. सर्वांचे जेवण झाले का? आणि जरा चॉकलेट खातोय.
चालू झाली का म्हणला?
जेवले का सर्व?
हा, आई ऑफिस.
मी आता राजूरला जरा कामात आहे का, कॅम्प्युटरवर काम आहे जरा, त्याच्यामुळे आलो होतो जरा राजूरला. एक फॉर्म भरायचा होता. तर मित्रांनो, एक फॉर्म भरायचा होता, त्यासाठी आलो होतो राजूरला. आणि सर्वांचं जेवण झालं का? मी जेवेल नाही अजून, कारण तो फॉर्म भरूनच झाला नाही. जेव्हा फॉर्म भरून होईल तेव्हाच मी घरी जेवायला जाणार आहे. तर सर्वांनी पटापट लाईव्हला या, एक लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा हा, चालेल चालेल.
हे बा, कॅम्प्युटरवरतीच बसेल तिथं आणि फॉर्म भरायचं काम चालू. तेव्हा बघा, काम चालू आहे फॉर्म भरायचा. आणि पटापट लाईव्हला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. बरेचशा कमेंट मी वाचल्याच नाही. राजा पंढरीचा, विष्णू दादा, किसन दादा नमस्कार नमस्कार. जीवन मांगरे दादा कुठे आहात? तर मी राजूरमध्ये एक फॉर्म भरतोय, त्यासाठी मी आलो राजूरला. शारदा पाटील दादा, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मी रोज रोज बघतो. धन्यवाद धन्यवाद. मी निवांत म्हणजे आहे बाहेर आहे, काय म्हणतात. अजून फॉर्म भरायचंच काम चालू आहे. बरंच 1 ते 2 तास लागणार आहेत फॉर्म भरायला. महत्त्वाचा फॉर्म होता त्याच्यामुळं. आणि मला घरी नाही फॉर्म भरता येत, हा वेगळ्या पद्धतीचा फॉर्म होता ना, त्याच्यामुळं भरतोय फॉर्म. त्याला बाई यांची आहे ती सायबर कॅफे. तर आलो होतो त्यांच्याकडे फॉर्म भरायला. शारदा पाटील, त्या तुम्ही कुठून आहात?
शारदा पाटील, तुम्ही कुठून बोलतायत?
झाला का? झाला.
चालेल ना. सर्वांचे जेवण झाले का? तर मला एक पण कमेंट येत नाही. कमेंट हाईड झाल्या नाही, मला ते बघता येत नाही कमेंट हाईड कुठून निघतात. तर त्या कमेंट कशा बघायच्या मला काय कळना. बघू एक मिनटं तुमचा मोबाईल.
काय करायचं होतं?
कमेंट दिसत नाहीच मला कसं.
तुम्ही आली.
हो, मोबाईल नाही तुमचा. तर सर्वांचे जेवण झाले का?
हा, स्कूटी कोणा लावली?
भारत आवारे, हाय हाय, नमस्कार. नमस्कार आवारे सर. हो, चहा आणा ना. हे बघा, आम्हाला चहा आलाय आता. चहा प्यायचे मस्तपैकी जरा. गुळाचा चहा आहे आणि हा श्रीगोंद्याचा उपसरपंच चहावाले आहेत, म्हणजे त्यांची शाखा आहे. एकदम मस्त चहा आहे. मी रोज म्हणजे राजूरला आल्यावर हाच चहा पितोय. घ्या ना.
ते काय आता आपल्याला जेवण नाही आहे, तर त्याच्यामुळं यावंच आजचा दिवस भागून घ्यायचा. तर सगळे चहा प्यायला या. तर सर्वांचं जेवण झालं का कमेंटमध्ये नक्की कळवा पटापट. चॅनलला नवीन जर कोणी असेल तर सबस्क्राईब करा. सगळे चहा प्यायला या. RT and education of SG. धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. मी पिचड आहे. धन्यवाद धन्यवाद पिचड सर. तर हा बघा, हा उपसरपंचच्या लाईव्ह.
लाईव्ह.
तर बघा, चहाचे मालक आहेत. मालक म्हणजे त्यांचे शॉप आहे. तुमचा सबस्क्रायबर आहे. धन्यवाद धन्यवाद पिचड सर. आणि तुम्ही कुठून बोलतायत आता कमेंटमध्ये नक्कीच सांगा. इथं कळत आहे लगेच, येतात जातात ना. राजूर, मी पण राजूरमध्येच आहे आता. इकडं पिचड साहेबांच्या बंगल्याजवळ आहे, इथं सायबर कॅफेमध्ये. भारत आवारी. किसन सर कुठून बोलतात? मी राजूरमध्ये काम आहे त्याच्यामुळे आलो होतो. आणि मी माझं गाव पिंपरकणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. पंकज नांगरे, व्हिडिओ लवकर टाकत जा. तर आज व्हिडिओ आहे नाही का, आज कॅम्प्युटरवर काम असल्यामुळं आज व्हिडिओ नाही आला, त्याच्यामुळं आज काही व्हिडिओ बनवू शकत नाही मी. तर उद्या नक्कीच व्हिडिओ येईल. निवृत्ती पिचड यांना तुम्ही ओळखता का? तर निवृत्ती पिचड कोणते? बरेच निवृत्ती पिचड आहे, त्याच्यामुळं मी काही ओळखू नाही शकत कोणते निवृत्ती पिचड.
तर स्टँड लावला ना, काही नाही वाटत. तर पटापट कमेंट करा. सीसीवर 28 जण येते आणि 5च लाईक आहे.
हो, एक रिकामा झाला नाही.
पाणी प्यायला.
यावाला दाखव ना, ते नाव दाखव ना बाटलीवर.
दाखवलं, दाखवलं.
शारदा पाटील दादा, मध्ये मध्ये आवाज नाही येत. तर मध्ये मध्ये ना इथं सायबर कॅफेमध्ये तर शेजारी नाही का आवाज आहे, तर त्याच्यामुळे मी आवाज म्यूट करत होतो, कारण गाणे लावलेलं होते, त्याच्यामुळे आवाज बंद केला होता मध्ये मध्ये मी. तर कमेंट करत राहा, मी मध्ये मध्ये आवाज जर आला तर बंद करतोय, कॉपीराईट येईल त्याच्यामुळं कधी कधी बंद करून टाकतोय. शारदा पाटील ताई, तुम्ही कुठून आहात? मनोहर दुट्टे, लाईव्हला आल्यावर बरोबर लाईक प्रत्येकाने करायला पाहिजे. हो, लाईक प्रत्येकाने केलं पाहिजे. आता 20 जण आहे सीसीवर, पण 5च लाईक आहे ती. तर पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलमध्ये जर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्कीच करा.
आणि याचा.
तुम्ही खत घेऊन आले आणि तुमच्या फेऱ्या मारल्या का बाजू काही शून्य काम नाही.
प्रदीप पिचड यांना तुम्ही ओळखता का? हो, प्रदीप पिचड यांना ओळखतो मी. त्यांनी मुलांचं दुकान टाकेलं होतं कपड्यांचं, मग त्यांना ओळखतोय मी. आणि शारदा पाटील, दादा मी नाशिकला राहते. धन्यवाद शारदा ताई. मी परवाच्या दिवशीच नाशिकला आलो होतो मोर्चाला. तर सर्वांनी पटापट लाईव्हला आले, एक लाईक करा, सबस्क्राईब करा.
ते संध्याकाळी परत
तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आज जरा भारत आरवटे आवारी सर, मारुती सर नाही नाहीत का आज? तर मारुती दादांना काम असेल, मला एक अर्जंट काम निघाला फॉर्म भरायचा, तर त्याच्यासाठी मग मी एकदम अर्जंट आलो राजूरला आणि मी कोणाला फोनच नाही केला, कारण तो फॉर्म आजच्या आज मला भरायचा होता, त्यासाठी मी राजूरला आलो होतो. आणि इथं फॉर्म भरायचंच काम चालू आहे. तर तुम्हाला तो फॉर्म कसं भरतात ते बघा, तिकडं कॅम्प्युटरवरती तो फॉर्म भरायचं काम चालू आहे बघा.
तुम्हाला भारी शेवट केलं, काही बी करू नका येड्यावानी.
आणि मी बसलो इकडं बाहेर, माहिती जी माहिती लागेल त्यांना फक्त ती माहिती सांगतोय. आणि तो बराचसा म्हणजे 10-15 पेजचा फॉर्म आहे, तर त्याच्यामुळं मग बसलो आहे जराला.
त्याच्यामुळेच मला लागत नाही.
हे बघा, तो फॉर्म भरायचं काम चालू आहे.
हे असं राहते कधी धीर नाही हे करायचं. तुम्ही तर तरी धरली तर बाकी तर तरी ना हो. आता माणूस जरा का कलेक्टर एवढं म्हणजे कधी बी पोर आलं
तर शारदा पाटील ताई काय म्हणतात, हो मी बघितलं तो पण व्हिडिओ. धन्यवाद धन्यवाद ताई.
नाही बांधर कोण नाही खोल्या तिथे.
तर आता मी इथं आमचे माजी आदिवासी विकास
आता उद्या
ठीक आहे,
मंत्री मधुकररावजी पिचड यांच्या बंगल्याजवळ आहे आणि समोर नईम पेढेवाल्याचा बोर्ड आहे, तिथं उभं आहे, तिथं सायबर कॅफेमध्ये.
ठीक आहे, चालेल ना, पण उद्या तुम्हाला भरपूर काम आहे.
उद्या ना
तर हे बघा, श्री गणेश कॉम्प्युटर अँड जनरल स्टोअर या दुकानामध्ये आहे मी आता.
हा, हे आता इथून ठराव ग्रामपंचायत ठराव घेऊन जा, ग्रामपंचायत उद्या त्यांच्यासोबत जा ना. चालेल.
ग्रामपंचायत ठराव भेटेल का तिथे?
आता काय तुम्ही काय काय खाडे म्हणजे काय काय जेवण आहे का तिथं?
हे बघा, या सायबर कॅफेमध्ये आहे इथं नईम
ठराव भेटणार नाही म्हणजे.
सर
पेढेवाल्याच्या समोर क्वालिटी सायकल मार्ट तिथं आहे.
हां, जायचं असेल तर विचारून जा. एवढं झालं का
हे बघा, एकदम मस्त.
ग्रामपंचायत ठरावाचं कसा पद्धत राहते ते घेऊन जा, ठराव घेऊन जा.
स्वतः येणार होतो, स्वतः आणला होता करून.
हाय, लवकर या, पटापट या लाईव्हला.
हां, ते देतील पण काय नाही एवढं.
हाती म्हणून मग आणलं द्या ना म्हणजे
हा, देतील आता त्यांना पण जेवायचं ना.
तुम्हाला बंगल्यावर सोडून.
हे बघा, अजून आपलं काम झालं नाही, चालू आहे, फॉर्म भरायचं काम चालू आहे.
सोनं
तर सर्वांनी पटापट या लाईव्हला, एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, तर नक्कीच बघा.
फोन केला आता. तुम्ही काहीतरी 9:30 म्हणतात ना?
हो, सुनीलची गाडी ना. सुनील दे भाऊ गाडी,
मग
नाही तर होय बंगल्यावर सोडून
प्रवीण जगदाळे, हाय हाय, नमस्कार प्रवीण सर, कसे आहात तुम्ही?
मला आहे ना एकदा काय म्हणणं आलं ते आग लावी 9:30 शर्ट करायला लागेल मला.
काय नाही, काय नाही लागत होय.
त्याला काय इथं बाहेर पडत.
जेवण झालं का प्रवीण सर?
आणि तिथून एखादी बिसलेरी घेऊन या रिकामी.
काय ना. का?
चपला आल्या तिथे लहान पोरांना.
मला जायचं.
नाही नाही, तुम्ही येडे का?
प्रवीण सर, जेवण झालं का?
ते भरून दे ना पहिले, मला काम करू दे आधी.
हो हो, माझं पण जेवण नाही झालं अजून. मी आता जाणार आहे.
मला येण्याचं काय नाही.
एवढा फॉर्म भरून झाला, हा जो फॉर्म आहे हा फॉर्म भरून झाला का मी जेवण करायला जाणार आहे.
हा, ते आता झाला ना.
ए चल रे, गाडी चल 2 मिनिटं चल.
काय चालतंय?
काम आहे, चल आपलं.
मला कोणा नाही तुम्हाला.
हा, त्याला नका ना माऊलीला नका ना.
तर प्रवीण सर, तुम्ही लाईव्हला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
विठ्ठलगड.
हा, त्यांना सांगितलं
अजून आपलं काम झालं नाही.
विठ्ठलगड हा पत्ता राणीतील शेवटचा किल्ला. कोणत्या राणीचा? सह्याद्री राणी.
पाऊस आला आता काय पाऊस.
तर पटापट लाईव्हला या, लाईक करा. चॅनलमध्ये जर नवीन असाल सबस्क्राईब करा.
अरे कधी तो फोन आलाय मला? काय येड्यासारखं करतोय?
आणि वरून हे उलट बोलणार नाही का, असं झालं तसं झालं.
तर हा. अरे बाबू, चला चला.